वाघ, सिंह, बिबटे, हिमबिबटे यासारख्या मार्जार कुळातल्या प्राण्यांच्या संरक्षणासाठी आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या स्थापनेसंदर्भातला रुपरेषा करार अधिकृतरित्या लागू झाल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं दिली आहे. ही संघटना आणि त्याचं सचिवालय तेवीस जानेवारीपासून एक पूर्ण विकसित, करार आधारित, आंतर सरकारी आंतरराष्ट्रीय संघटना आणि घटनात्मक संस्था झाली आहे. निकारागुआ, एस्वातिनी, भारत, सोमालिया आणि लायबेरिया या पाच देशांच्या अनुमोदनाचे दस्तावेज सुपूर्द करण्यात आले आहेत. आतापर्यंत भारतासह सत्तावीस देशांनी संघटनेत सहभागी होण्यासाठी सहमती दिली आहे. वन्यजीव संरक्षणाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय संघटनांनी देखील या संघटनेसोबत भागीदारी केली आहे. प्रोजेक्ट टायगर या प्रकल्पाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं दोन हजार तेवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चित्ता, जगवार आणि प्युमा यांच्या संरक्षणासाठी या संघटनेची सुरुवात केली होती.